तर नमस्कार मित्रांनो, तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. भावानो, जर आपल्या चॅनलवर नवीन कोणाला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भावानो, आज आपण banner design बनवणार आहोत. भावानो, नवरात्री उत्सव निमित्त आपण एक banner design बनवलेले आहे, त्यामुळे ही पी एल पी फाईल तुम्हाला फ्रीमध्ये दिलेली आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक स्टेपमध्ये पासवर्ड दिला आहे, तरी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा हे डिफॉल्ट आहे, डिलीट करून घ्यायचं आहे. डिलीट केल्यानंतर इथं इमेज साईजमध्ये जायचं आहे. इमेज साईज आपण तीन हजार बाय दोन हजार हे सिलेक्ट केले. त्यानंतर आपण सगळ्यात पहिल्यांदा आता बॅकग्राऊंड ॲड करायचं आहे. तुम्हाला बॅकग्राऊंड दिलेलं आहे, तुम्ही बॅकग्राऊंड ॲड करायचं आहे. हे बघू शकता, आपण पहिल्यांदा बॅकग्राऊंड ॲड करायचं आहे. त्यानंतर एक इमेज दिलेलं आहे, ते पी एन जी इमेज घ्यायचे, ते रिलेटिव्हमध्ये जाऊन इथं फुल स्क्रीन करायचे. त्यानंतर ह्या लेअर ह्या लॉक करून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्यानंतर पुढचं आपण पी एन जी घेतले, ते पण रिलेटिव्हमध्ये जाऊन फुल स्क्रीन करायचे. भावांनो, मी प्रत्येक लेअर ह्या एडिटेबल दिलेल्या आहेत, तरी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करून सांगा banner design कशी झाली. त्यानंतर आपण एक दुर्गा मातेचा फोटो घेतलेला आहे, इमेज घेतलेला आहे. त्यानंतर ते त्याच्या खालची एक बॉर्डर ॲड करणार आहोत आपण. त्यानंतर बॉर्डर घेतलेले बघू शकता. त्यानंतर लेअर लॉक करायचे. त्यानंतर त्यानंतर एक आपण टेक्स्ट घेतले, हे टेक्स्ट तुम्ही एडिट करू शकता, तुम्हाला एडिटेबल दिलेलं आहे, यासाठी आपण साधाच फॉन्ट वापरलेला आहे. त्यानंतर पुढचे ॲड करायचं आपण, पुढचं हे नवरात्री उत्सव, यासाठी आपण इन्फिनिटी फॉन्ट वापरलेला आहे, त्यामध्ये तुम्ही कलर वगैरे चेंजेस करू शकता. त्यानंतर पुढचे एक पी एन जी आपण घेतलेले आहेत, निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. त्यानंतर प्रत्येक लेअर हे तुम्हाला फुल एडिटेबल दिलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. आपण तीन ऑक्टोबरचा एक पी एन जी लोगो बनवलेला आहे.
त्यानंतर त्यानंतर हे आपण फ्लावर घेतलेला आहे, हे बघू शकता, फुल घेतलेलं आहे. त्यानंतर पुढचे आपण एक लेअर ॲड करणार आहोत. त्यानंतर स-, सगळ्यात शुभेच्छुक शेवटला आपल्याला लास्ट येणार आहे शुभेच्छुक. शुभेच्छुकला इथं तुम्ही तुमचं स्वतःचं नाव टाकू शकता. त्यानंतर आपण एक इमेज ॲड करणार आहोत. इथं मी स्वतःची इमेज वापरणार आहे, इथं तुम्ही तुमची इमेज वापरू शकता. इथं फोटो तुम्हाला पाहिजे तर तुम्ही चेंज वगैरे करू शकता. त्यानंतर त्यानंतर शेवटला हे तुमचं हा तुमचं नावाचा एक लोगो राहील, नाव हे बघू शकता. इथं पण तुम्ही तुमचं नाव चेंज करू शकता. बघू शकता फुल एडिटेबल आपण बॅनर दिलेला आहे, banner design पाहू शकता. जर तुम्हाला काय अडचण वगैरे असेल, काय प्रॉब्लेम झाला असेल तर तुम्ही मला इन्स्टाला मेसेज करू शकता किंवा व्हॉट्सअपलाही मेसेज करू शकता. तर भावांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि मला कमेंटमध्ये कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.